5ला पांगारे, 6ला पंढरपूर, 7ला खुंटे, 8ला बूथ आणि 9ला फलटण. 13 सुटतोय. गाडी क्रमांक 12चा निकाल. 12चा निकाल. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी पीरसाहेब प्रसन्न शिरंबे या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
तर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला विजय सनस आसरे, आसरेकरांचा लाले आणि डावीला पळाला पीरसाहेब प्रसन्न शिरंबेकरांचा शंभू. सुंदर गाडी आणली बाळूडायवर चंदीकरांनी, त्याबद्दल विजय सनस आसरे यांच्याकडून बाळूडायवरला 1000चा इनाम आहे आणि समालोचन करताना या ठिकाणी 500चा इनाम आहे. मनपूर्वक धन्यवाद.
13 सुटतो या मैदानातला. 16वाल्यांनी सज्ज व्हायचं. बघा गाड्या उभ्या राहणार का? गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 13 सुटला आणि 13 मध्ये लढत चालू आली. एक बाहेर, दोन बाहेर, तीन बाहेर, चार जण पळतात. चार गाड्यावरती लक्ष द्या. लढत पाहायला मिळते. सुंदर अशी लढत आहे. शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चलाखपणा आणि गाडी सेमीसाठी पात्र.